आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सोलापुरात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या ताफ्यासमोर युवकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. व्यायामशाळा भ्रष्टाचाराला प्रशासनाचे सहकार्य होत नाही. सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या दौऱ्यात एका तरुणाने अंगावर डिझेल ओतून घेत हातात टेंभा घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न करतानाच पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. गावातील व्यायामशाळा चोरीला गेली, तो भ्रष्टाचार मी बाहेर काढतोय, परंतु मला प्रशासनाकडून सहकार्य होत नाही, असं त्या युवकाचं म्हणणं होतं. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुवारी जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली. ही बैठक 3:45च्या दरम्यान संपली. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद घेऊन ते कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी निघाले असतानाच नियोजन भवनासमोर एक युवक अंगावर डिझेल ओतून घेत रस्त्यावर पळत आला. त्याच्या हातात जळता टेंभा होता. तो पोलिसांना ओरडून सांगत होता, गावातील व्यायामशाळा चोरीला गेली आहे, त्या ठिकाणी भ्रष्टाचार झालाय, तो भ्रष्टाचार मी बाहेर काढतोय, परंतु मला प्रशासनाचे सहकार्य मिळत नाही, असं म्हणून तो पोलिसांसमोर विनवण्या करत होता. मला पत्रकारांशी बोलू द्या, असंही तो म्हणत होता. तितक्यात पोलिसांनी तातडीने त्याच्याजवळ जात त्याच्या हातातील डिझेलचा डबा आणि जळता टेंभा हिसकावून घेत त्याला ताब्यात घेतलं. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. मागील काही महिन्यांमध्ये पालकमंत्र्यांसमोर असे गोंधळ होण्याचा आता हा तिसरा प्रकार आहे. त्यामुळे पोलिसांनी आणखीच बंदोबस्त वाढवल्याचं पाहायला मिळालंय.